ब्रिटिश इतिहासकार ए जी पी टेलर यांचं एक महत्त्वपूर्ण वाक्य आहे. ते म्हणतात, "I am not an impartial historian, I prefer the truth." अर्थात मी निष्पक्ष इतिहासकार नाही, मी सत्य जाणून घेणं अधिक पसंत करतो. इतिहास लेखन ही अशी एक शाखा आहे जिथे खोटेपणाला धारा नसतो. जे आहे, जसं आहे ते संदर्भासहित लोकांसमोर मांडणं अपेक्षित असतं. मात्र काही लोक इतिहासातील घटनांचा, कथनांचा शस्त्रासारखा वापर करतात. वैयक्तिक किंवा राजकीय स्वार्थासाठी लोकांची दिशाभूल करणारं लेखन भारतातील काही डाव्या विचारवंतांनी केलंय. मुघल राजांचा गौरव असो किंवा टिपू सुलतान सारख्या क्रूरकर्मा राजाचा वास्तव पुसण्याचा प्रयत्न असो, दुर्दैवाने अशा लोकांच्या लिखाणाच्या अनेक जण बळी पडले. मात्र आत्ताच्या काळात प्रसार माध्यमांच्या उदयामुळे हा फेक नरेटिव्हचा अजेंडा संपुष्टात येत असल्याचं दिसून येत आहे. इतिहासकार राम स्वरूप, सीतारामजी गोयल यांच्या लिखाणापासून ते पद्मश्री मीनाक्षी जैन यांच्या संशोधनापर्यंत भारतीय इतिहासातील राष्ट्रपर्व आता हळूहळू लोकांच्या समोर येत आहे. इतिहासकार सुद्धा आपल्याच समाजाचा एक अविभाज्य भाग असतो. पूर्वसुरींच्या पावलावर पाऊल ठेवूनच त्यांना नवीन वाट आखता येते. इतिहासकारांच्या याच मांदियाळीतील एक महत्त्वपूर्ण नाव म्हणजे सेतुमाधवराव पगडी. शिवचरित्रापासून ते अगदी काश्मीरच्या वर्तमानावर भाष्य करणारे सेतुमाधवराव पगडी नेमके कोण होते, हेच आपण जाणून घेऊया आज या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत साहिल आमरे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सेतुमाधवराव पगडी यांचा जन्म सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे दहा रोजी बेदर म्हणजेच आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यात निलंगा या गावी झाला. साताऱ्याजवळील वाई हे त्यांचं मूळ गाव. त्यांचे पूर्वज एकनाथ उर्फ नाथोपंत हे वाईचे. पेशवाईत कर्नाटकात जमिनी इनाम मिळाल्याने त्यांच्या चार पिढ्या तिकडेच गेल्या. नोकरीच्या निमित्ताने सेतुमाधवराव यांचे आजोबा हैदराबाद राज्यात आले. त्यांचे वडील निलंग्याच्या मामलेदार कचेरीत पेशकार म्हणून कारकून होते. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला, परंतु त्यांच्या निवृत्तीनंतर घरची परिस्थिती हालाकीची बनली. सेतुमाधवराव पुण्यात मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि त्यानंतर बी ए होण्यासाठी बनारसला गेले. तिथून राज्यशास्त्र आणि इतिहास हा विषय घेऊन त्यांनी एकोणीसशे तीस साली आपला अभ्यासक्रम पूर्ण केला. एकोणीसशे तेहतीस साली हैदराबाद सिव्हिल सर्व्हिसमधून त्यांची तहसीलदार या पदावर नेमणूक झाली. स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये ते नव्या प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाले. सेतुमाधवराव पगडी आपल्या खात्याचं काम बिनचूक आणि चोख करण्याबद्दल प्रसिद्ध होते. इतिहासकार म्हणून ज्ञात असलेले सेतुमाधवराव पगडी यांनी सुरुवातीला ललित लेखन सुद्धा विपुल प्रमाणात केलं होतं. त्यांचा पहिला कथासंग्रह उषा हा एकोणीसशे अडतीस मध्ये प्रसिद्ध झाला. एकोणीसशे छप्पन्न पासून पुढे मुंबई ही त्यांची कर्मभूमी झाली. मुंबईच्या त्यांच्या वास्तव्यामध्ये त्यांनी तेराशे पेक्षा जास्त ग्रंथांचा अभ्यास केला. केवळ इतकंच नाही तर इतिहास संशोधन, ऐतिहासिक दस्तऐवजांचा अभ्यास त्यांनी याच काळात सुरू केला. मराठ्यांच्या इतिहासावर त्यांनी केलेलं लेखन आजही प्रमाण मानलं जातं ते संदर्भासहित सादर केलेल्या त्यांच्या पुराव्यांमुळे. पानिपत संग्राम, मोगल मराठा संघर्ष, मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध हा त्यांच्या अभ्यासाचा विषय तर होताच, पण त्याचबरोबर सुफी संप्रदाय, मिर्झा गालिब यांचा देखील त्यांनी अभ्यास केला.
इतिहास संशोधनाची आवड पगडींच्या जवळ मुळातूनच होती, परंतु त्याचबरोबर त्यांना उर्दू, फारसी, बंगाली, अरबी, तेलुगू, कन्नड अशा जवळपास सतरा भाषा अवगत होत्या. जाणकारांनी सांगितलेली एक आठवण म्हणजे भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद ज्यावेळी औरंगाबाद म्हणजेच आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर येथे आले होते, त्यावेळेला तब्बल एक तास सेतुमाधवराव पगडी यांनी अस्खलित उर्दूमधून सुफी संप्रदायावर भाषण दिलं होतं. इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या या इतिहासकाराला वर्तमानातील आणि भविष्यातील आव्हानं सुद्धा दिसत होती. म्हणूनच काश्मीरच्या समस्येवर भाष्य करणारा ग्रंथ त्यांनी लिहिला. मराठवाडा साहित्य परिषद, इंदूर साहित्य सभा, मराठी वाङ्मय परिषद आदी संस्थांचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं होतं. त्यांच्या या जीवनाचा प्रवास त्यांनी आपल्या जीवन सेतू या आत्मचरित्रामध्ये रेखाटला आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांचं हे आत्मचरित्र प्रकाशित झालं. ज्ञानतपस्वी सेतुमाधवराव पगडी यांची प्राणज्योत चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी मालवली. इतिहास लेखनाचा प्रांत हा किती खाचखायग्यांनी भरलेला आहे याचीच आपल्याला यातून प्रचिती येते. इतिहासाचा अभ्यास म्हणजे स्थळ काळाचा समग्र विचार करणं आणि तो आपल्या शब्दातून अभिव्यक्त करणं. आपल्या वाङ्मयातून येणाऱ्या पिढीसाठी मोलाचा ऐवज देणारे सेतुमाधवराव पगडी अशा एका पिढीचं नेतृत्व करत होते ज्यांनी राष्ट्राचा समग्र विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवला होता. त्यांनी लिहिलेल्या विचारसंचितापैकी तुमचा आवडता ग्रंथ कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.